हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एका अशा स्टेजवर आहात की तुम्ही स्वामींची नित्यसेवा करता, तुम्ही सगळी पारायणंसुद्धा करता, केंद्रामध्ये जाता, तुम्ही सगळे उपवास करता, सगळी व्रतं करता, जे आपले सणवार असतात ते सगळे सणवारही तुम्ही करता, पण तुम्हाला कोणत्याच सेवेने किंवा कोणत्याच उपायाने रिझल्ट मिळत नाहीये. तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील ज्या अडचणी आहेत त्या सुटत नाहीयेत, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला मिळत नाहीये. या उलट नवरा बायकोची भांडणं असतील किंवा मुलं वाईट वळणाला असतील, मुलाला नोकरी लागत नसेल, मिस्टरांचं नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, मुलामुलींचे विवाह असतील किंवा संतान प्राप्तीसाठी असेल, तुमच्या नोकरीमध्ये प्रॉब्लेम असतील, व्यवसायामध्ये प्रॉब्लेम असतील, प्रत्येकाच्या बघा वेगवेगळ्या समस्या असतात. तर तुमची जीही कोणती समस्या आहे, आता तुम्ही ज्याही कोणत्या समस्येमुळे दुखी आहात, तुमचं कोणत्याच गोष्टीमध्ये लक्ष लागत नाहीये, कोणतंच काम तुम्हाला करावंसं वाटत नाहीये आणि एक असं तुमच्या मनामध्ये घालमेल सुरू आहे की असा कोणता मला उपाय मिळावा, अशी कोणती सेवा आहे की ती केल्याने माझे हे सगळे प्रश्न सुटतील आणि एक पीसफुल लाईफ मला जगायला मिळेल, तर हा उपाय, ही सेवा तुमच्यासाठीच आहे. जेव्हा आयुष्य स्टक झाल्यासारखं वाटतं, थांबल्यासारखं वाटतं, पुढे काय करावं हे काहीच सुचत नाही, डोकं काम करत नाही, आपली लोकं साथ देत नाहीत, पैशाची प्रॉब्लेम्स असतात ना, तर अशा वेळेला मागचा पुढचा विचार न करता आपली जी कोणती कुलदेवी असेल, कुलदेवीच्या या व्हिडिओमध्ये ज्या सेवा सांगणार आहे या सर्व सेवा किंवा यापैकी जी सेवा तुम्हाला वाटेल की ही माझ्या मनाला भिडली आहे आणि ही सेवा मी मनापासून अंतःकरणापासून केली तर माझं काम होईल, ती एक सेवा तुम्ही विश्वासाने करायला सुरू करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसं मॅजिक होतं. आजपर्यंत जी तुम्ही स्वामी सेवा केलेली असेल, जे पारायण तुम्ही केलेले असतील, ज्या सेवा, व्रत वैकल्य, उपवास तुम्ही केलेले असतील ना, त्या सगळ्यांचे रिझल्ट तुम्हाला काही दिवसातच अनुभवायला मिळतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद दरवळेल. तुमची कुलदेवी कुलस्वामिनी आई तुळजाभवानी असेल तर सर्वप्रथम आपल्या कुलदेवीला शरण जा आणि तुमची जीही कोणती इच्छा असेल ती आई कुलस्वामिनीला सांगा आणि त्यासाठी नवस बोला की आई माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ दे. आता नवस कसा बोलायचा, तर एक नारळ घ्यायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा घ्यायची, जास्तीत जास्त तुम्ही कितीही पैसे घेऊ शकता. देवघरात दिवा लावलेला असावा, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपली जी कुलस्वामिनी आहे तिचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल, त्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. काहीतरी साखरेचा गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. ते नारळ आपल्या हातामध्ये धरायचं दक्षिणेसहित, किंवा एक छोटीशी ताटली घ्यायची, त्यामध्ये ते ठेवायचं, ते ताट आपल्या हातामध्ये धरायचं. आपल्या कुलस्वामिनीचा जोही कोणता मंत्र असेल तो कमीत कमी अकरा वेळा बोलायचा. आपल्या पूर्ण नावाचा उच्चार करायचा, उल्लेख करायचा, आपल्या गोत्राचा उल्लेख करायचा, तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि आई कुलस्वामिनी मी तुला पूर्णपणे शरण आलेली आहे, माझी ही ही इच्छा आहे, असं असं कार्य व्हावं असं मला वाटतं आणि आई कुलस्वामिनी माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे किंवा माझं हे कार्य पूर्ण होऊ दे. हे कार्य पूर्ण झाल्यानंतर मी सहकुटुंब सहपरिवार तुझ्या मूळ पीठावर तुझ्या दर्शनासाठी येईल आणि तुझा मान सन्मान करेल. असं जेही काही तुम्हाला बोलावंसं वाटतं अगदी मनापासून. आता मी फक्त एवढं सांगितलेलं आहे म्हणून फक्त एवढंच बोलायचं नाही, अगदी व्यवस्थित डिटेल, जसं की आई कुलस्वामिनी तुमच्या समोर आहे आणि तुम्ही तिला समोर प्रार्थना करताय, सगळ्या गोष्टी सांगताय, असं सगळं व्यवस्थित बोलायचं. मी सगळं सांगत बसली तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे. तर अगदी पाच दहा पंधरा मिनटं तुम्हाला जेवढं काही वाटतं ते बोलायचं. बऱ्याच वेळेला रडू येईल, डोळ्याला पाणी येईल, आपण इमोशनल होऊ, तर सगळ्या गोष्टी होऊ द्यायच्या, व्यवस्थित बोलायचं. आणि त्यानंतर ते जे नारळ आहे, ती जी दक्षिणा आहे, एक लाल कपडा घ्यायचा, लाल ब्लाऊज पीस घ्यायचं, त्यामध्ये ठेवायचं, ते बांधायचं आणि देवघराच्या आजूबाजूला ते नारळ कुठेतरी ठेवायचं, त्या पैशासहित ठेवायचं. आपली इच्छा पूर्ण झाली की कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं, कुलदेवीचा मान सन्मान करायचा आणि हे नारळ आणि त्याच्यामध्ये अजून काही दक्षिणा आपल्याला टाकायची असेल तर ती तिथे आपण दानपेटीमध्ये अर्पण करायची आहे. तुमची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी असेल तर तुळजाभवानीचा वार सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवा आणि तुळजाभवानीची आरती सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवी किंवा ती तुम्हाला यायला हवी. तुळजाभवानीची आरती विदाऊट म्युझिक मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्यामुळे आरती करताना म्युझिक वगैरे काही नसल्यामुळे ती अगदी पटकन होते. तुळजाभवानीचा वार आहे मंगळवार, तर प्रत्येक मंगळवारी सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीला जेव्हा आपण देवासमोर वगैरे दिवा लावतो तर त्यावेळेला किंवा या दोन्ही वेळी आपल्याला कुलस्वामिनीची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची आणि त्यानंतर कुलदेवीची आरती म्हणायची आहे. या दोन्ही आरती एकत्र मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला सुरुवातीला काही दिवस ही आरती पाठ होईपर्यंत तुम्ही यूट्यूबवरती ही आरती लावली आणि सकाळ संध्याकाळ किंवा कोणत्याही एक वेळा ही आरती केली तरीसुद्धा चालेल. बघा, तुमचे कितीतरी प्रश्न असतील ना, घरामध्ये बरकत नाहीये, भांडणं होतात किंवा कोणते प्रश्न मार्गी लागत नाही, कोणत्या कामात यश मिळत नाही, फक्त तुम्ही संकल्पयुक्त प्रत्येक मंगळवार मंगळवार आपल्या कुलदेवीची आरती केली ना तर तुमच्या आयुष्यामध्ये एवढे चमत्कार होतील की तुम्ही इथे येऊन कमेंट कराल की ताई फक्त मी मंगळवार मंगळवार कुलदेवीची आरती केली आणि माझ्या आयुष्यामध्ये एवढे एवढे बदल झालेले आहेत. खूप जणांचे हे अनुभव आहेत. यापूर्वी सुद्धा हा उपाय किंवा ही सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहेत. कुलदेवीची सर्वात प्रभावी पुढची सेवा म्हणजे मंगळवारचा उपवास करायचा. आपल्या कुलदेवीचा वार आहे मंगळवार, म्हणून मंगळवारचा उपवास संकल्पयुक्त आपल्याला सुरू करायचा आहे.
कोणत्याही मंगळवारी संकल्प करायचा, तुमच्या ज्याही काही इच्छा आहेत त्या कुलस्वामिनीला बोलून दाखवायच्या आणि तुम्ही पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी किंवा आयुष्यभरासाठी किंवा एकावन्न मंगळवार, एकवीस मंगळवार, अकरा मंगळवार तुम्ही उपवास करणार आहात हे तुमच्या संकल्पामध्ये बोलून दाखवायचं, तुमची इच्छा बोलून दाखवायची आणि आपल्याला कुलस्वामिनीचे मंगळवारचे उपवास करायला सुरुवात करायची आहे. कुलदेवीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत आणि पहिल्या मंगळवारी संकल्प करताना कोणत्या पद्धतीनुसार तुम्ही उपवास करणार आहात त्याचा सुद्धा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. पहिल्या पद्धतीनुसार एक वेळा जेवण करून आपण उपवास करू शकतो, दुसऱ्या पद्धतीनुसार आपण फळावरचे उपवास करू शकतो आणि तिसऱ्या पद्धतीनुसार फक्त फराळ करून एकादशीसारखे आपण कुलस्वामिनीचे उपवास करू शकतो. उपवासाच्या तिन्ही पद्धतीचा डिटेल व्हिडिओ उद्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा ऑलरेडी एक जुना व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्हाला चॅनलवर मिळाला तर तो तुम्ही नक्कीच बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही उपवास करू शकता. आई तुळजाभवानीची नित्यसेवा म्हणून दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा रोज एक अध्याय वाचू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचे रोज तुम्ही तीन अध्याय सुद्धा वाचू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा तुम्ही रोज एक पाठ सुद्धा करू शकता. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ किंवा एक पारायण म्हणजे काय, तर दुर्गा सप्तशतीमधील पहिल्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत सर्व अध्याय एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता जेव्हा आपण वाचन करतो तर तेव्हा त्याला म्हटलं जातं दुर्गा सप्तशतीचा एक पाठ किंवा एक पारायण. असं तुम्हाला जर शक्य असेल दररोज पाठ करणं तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. पण दररोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ किंवा एक पारायण करणं शक्य नसेल तर प्रत्येक मंगळवारी किंवा पौर्णिमेला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. या व्यतिरिक्त तुळजाभवानीची नित्यसेवा म्हणून दररोज तुम्ही आपली सकाळी देवपूजा झाली की तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावर कमीत कमी अकरा वेळा ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे किंवा ओम श्री तुळजाभवानी देव्ये नमः, ओम श्री तुळजाभवानी देव्ये नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणून त्या कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीची सेवा किंवा कोणत्याही देवीची सेवा तांबुलाशिवाय अपूर्ण आहे. तुमची जर एखादी इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त प्रत्येक मंगळवारी आपल्या देवघरातील तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्या कुलस्वामिनीला एक विड्याचं पान किंवा तांबूल तुम्ही अर्पण करा. बघा याचे सुद्धा खूप छान रिझल्ट तुम्हाला अनुभवायला मिळतील.
मी कुलदेवीसाठी पानाचा विडा कसा बांधायचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि यापूर्वी पण मी सांगितलेला आहे बघा की कुलदेवीला प्रत्येक मंगळवारी पानाचा विडा अर्पण करा, तर याचे इतके सारे रिझल्ट आहेत ना, तुम्ही त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये वाचू शकता, खूप सारे रिझल्ट आहेत. तर अतिशय साधी सोपी वाटणारी ही सेवा तुम्हाला खूप मोठे मोठे अनुभव देऊ शकते आणि मोठे मोठे चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये घडवू शकते. आता प्रत्येक मंगळवारी तुम्ही पानाचा विडा कुलदेवीला अर्पण केला तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, आंघोळ वगैरे झाल्यानंतर घरातील कोणीही हा पानाचा विडा खाऊन घ्यायचा आहे आणि मंगळवारी सकाळी देवपूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आपल्या कुलस्वामीला आणि त्यानंतर हा पानाचा विडा अर्पण करायचा आहे. चैत्र नवरात्र असेल किंवा शारदीय नवरात्र असेल, तुमच्याकडे घटस्थापना असेल तर नक्कीच घटस्थापना करायची आणि नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या कुलस्वामिनीची मनोभावे सेवा करायची आहे. आता तुमच्या मूळ घरी घटस्थापना असेल, तुम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी बाहेर देशात राहता, तिथे तुम्ही घटस्थापना करत नाही, मग अशा वेळेला अखंड दिवा नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला लावायचा आहे आणि दररोज कुलदेवीची आरती सुद्धा करायची आहे. आणि तुम्ही जर नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास धरत असाल तर ते उपवास सुद्धा आपल्याला धरायचे आहेत, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असू द्या. वर्षातून एक वेळा कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन म्हणजे तुळजापूरला जाऊन कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. कुलदेवीच्या मूळ पीठावर जाताना घरून कोणकोणत्या वस्तू न्यायच्या, कुलदेवीचा मानसन्मान कसा करायचा याचा व्हिडिओ सुद्धा उद्या परवा मी तुमच्यासोबत शेअर करेल किंवा एक जुना व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो जर तुम्हाला चॅनलवरती मिळाला तर तो तुम्ही नक्कीच बघू शकता. या व्यतिरिक्त प्रत्येक मंगळवारी पौर्णिमेला घरच्या घरी तुम्ही कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकता. घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरायची, नंतर त्या साहित्याचं काय करायचं याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला जर नाही मिळाला तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत नवीन एक नक्कीच शेअर करेल. कुलदेवीची शेवटची आणि सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे कुळाचार करणे. आपल्या राहत्या घरामध्ये वास्तूमध्ये वर्षभरात एक वेळा किंवा दोन वेळा आपण कुळाचार नक्कीच करायचा असतो. ज्या घरामध्ये ज्या वास्तूमध्ये जर आपल्या कुलस्वामिनीसाठी कुळाचारच होत नसेल तर ते घर म्हणजे घर नाही आणि ती वास्तू म्हणजे वास्तू नाही. कारण आपण आपल्या आईचाच मान सन्मान आपल्या राहत्या घरात करत नसू, आपल्या कुलस्वामिनीचा कुळाचार करत नसू तर आपल्याला आयुष्यामध्ये यश, सुख, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य लाभावं असा विचारही आपण नाही करू शकत. आता साध्या सोप्या पद्धतीने कुळाचार म्हणजे काय, तर कोणत्याही पौर्णिमेला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल त्यावर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य त्या दिवशी आपल्याला कुलदेवीला दाखवायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. पूर्णाच्या दिव्याने कुलदेवीची आरती करायची आहे. एक जोडपं जेवायला बोलवायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे, आपली कुलस्वामिनी म्हणून त्यांचा मानसन्मान करायचा आहे. त्या दिवशी कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे तुळजाभवानीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं आहे सहकुटुंब सहपरिवार यांनी. याला म्हटलं जातं साध्या सोप्या पद्धतीने कुलदेवीचा कुळाचार. तुमच्या भागानुसार, शहरानुसार तुमच्याकडे थोडीफार पद्धत ही वेगळी असू शकते. तर आपल्या घरातील मोठ्या मंडळींना विचारायचं की आपल्याकडे कुळाचार कसा केला जातो आणि त्या प्रकारे कुळाचार करण्याचा प्रयत्न करायचा. I hope तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता असेल तर मातेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळाली आहे अशी मी अपेक्षा करते. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि हो, कुळाचार कसा करावा, पुरणाचे दिवे किती बनवावे, नंतर त्या दिव्यांचं काय करावं याविषयीचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. सर्व व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. पण जर व्हिडिओ नाही मिळाला तर लवकरच मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्नसुद्धा नक्की करेल. नमस्कार.